वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तदहं वंदे परमानंद माधवम्. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदन पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतम अहं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. संध्याकाळच्या सभेचा जोश आपल्याला दाखवून द्यायचा आहे. एकदा जोरात जय जयकार करा. श्री गोपाल कृष्ण. आदरणीय व्यासपीठ व्यासमंचावरती उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रातस्मरणीय तपस्विनी आचार्य बाईजी, या त्रिदिवसीय कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले सर्वच धर्मनिष्ठ, मार्गनिष्ठ, अध्यात्मनित्य आणि विगतस्पृह असलेले आदरणीय, ज्या परंपरांना, ज्या प्रतिष्ठेला खूप असा मोठा वारसा लागलेला आहे, ज्या प्रतिष्ठेला खूप मोठ्या तपस्वी बळाचं सामर्थ्य टिकलेलं आहे, असे सर्वच आदरणीय ज्येष्ठ गुरुवल गुरुतुल्य गुरुजन प्रातस्मरणीय आचार्य सर्वांना वंदन करतो. या कार्यक्रमासाठी ज्या लोकांनी, ज्या धर्मबांधवांनी कृष्णाचं नख दिसत नसतं त्यांनी कशा पद्धतीनं गोवर्धन उचललेलं आहे. बाकीच्या काठ्या गरजेच्या असतात, बाकीच्या काठ्या दिसणं गरजेचं असतं. कृष्ण आपल्या सोबतच आहे, तरीही आपल्या काठ्या त्या गोवर्धनाला लावणं गरजेचं आहे. आणि आज सकाळीच त्या गोष्टीचा प्रत्यय आला. आजच खऱ्या अर्थानं सकाळी सकाळी गीतेची सुरुवात झालेली आहे. गीतेची सुरुवात विषादापासून सुरू होऊन प्रसादापर्यंत पोहोचलेली आहे. विषादग्रस्त अर्जुन ज्यावेळेस त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमति वसमे म्हण, माझं मन विचलित झालेलं आहे, माझं मन आता वैराग्याकडे जात आहे, माझ्या मनाला आता ठिकाण राहिलेलं नाही, ठाव राहिलेला नाही, माझ्या शरीराची त्वचा जळायला लागली, रोम रोम आता विचलित होतोय. आणि त्या अवस्थेला भगवान कृष्णाचं अवतरण त्याच्या जीवनामध्ये का असावं, का पाहिजे हे दिसून आलेलं आहे. विषादग्रस्त झालेला माणूस काहीही बोलू शकतो. नरश्रेष्ठ अर्जुनाच्या तोंडचे जे शब्द आहे ते ऐकून वाटत नाही की हा नरश्रेष्ठ असावा, पण भगवंतानी त्याच्यावरती वारंवार ती प्रतिष्ठा लावून दिलेली आहे, वारंवार चिटकून दिली की बाबा तू सामान्य कुळामधला नाहीये, तू अशा कुळामध्ये आले आलेला आहे की तुझं कुळ हे जगातलं सर्वश्रेष्ठ कुळ आहे. या कुळामध्ये अनंत लोकांनी अवतार घेतलेले आहे आणि त्या त्या प्रत्येक लोकांना, प्रत्येक व्यक्तीला आपला आपला धर्म, आपला आपला स्वाभिमान, आपला आपलं कुल मोठं वाटलेलं आहे, मोठं करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अर्जुनाला ही गोष्ट भगवंताला समजून सांगताना बऱ्याच गोष्टीचा आधार घ्यावा लागला. गीतेची सुरुवात अशा पद्धतीने होत असते बंधूंनो. ही विषादग्रस्त अवस्था माणसाची तेव्हाच होत असते की अपेक्षेच्या पलीकडं काही गोष्टी घडून जात असतात. अपेक्षाभूत अंतकरणाने ज्यावेळेस माणूस परिश्रम करत असतो, एखाद्या नकारात्मक गोष्टीला ज्यावेळेस अपेक्षापूर्वक तो प्रयत्न करतो त्यावेळेस भलेही त्या गोष्टीला यश येऊ न येवो, परंतु अपेक्षापूर्वक केलेल्या गोष्टींना यश येणं आणि आणून देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आपण गीतेला उद्देशून गीतेला प्रारंभून या ठिकाणी आलेलो आहोत. गीतेची महती अनंत काळापासून चालू आहे. भले इथं शास्त्र पुनर्निर्मित झालेलं असेल, भले इथं शास्त्र येताच आठ दिवसापूर्वी गीतेतील महावाक्यावरती अल्पसा प्रयत्न केला, अल्पशा काही गोष्टीनुसार त्या गीतेमध्ये झाकण्याचा प्रयत्न केला. विषादग्रस्त अर्जुनाला जगाच्या पाठीवरती बघा शांतता निर्माण करणं सगळ्यात अवघड आहे, सगळ्यात अवघड आहे. उद्रेक कुठूनही तयार होऊ शकतो, कुठूनही होऊ शकतो, पण शांतता निर्माण होणं सगळ्यात अवघड आहे. भगवान गोपाल कृष्ण दुर्योधनाजवळ जातात, शांततेचा प्रस्ताव ठेवतात, शांतता प्रस्थापित झाली नाही, पण विषादग्रस्त झालेल्या अर्जुनाला तासाभरामध्ये अठ्ठेचाळीस मिनिटांमध्ये युद्ध करायला प्रवृत्त केलं. ही भगवद्गीतेची ताकद आहे, ही भगवद्गीतेची ताकद आहे. आणि आज मला वाटतं आजचंही संध्याकाळचं सत्र याच्यावरतीच होईल, उद्याचंही सत्र याच्यावरतीच होईल, की इथून पुढचे जे सतरा अध्याय अण्णांनी पहिला अध्याय तयार केला आज सकाळी, आणि सतरा अध्याय उद्याच्या सांगत्यापर्यंत चालू राहणार आहे, सांगत्यापर्यंत चालू राहणार आहे. भगवद्गीतेची महती अशी अनंत काळापासून चालू आलेली आहे, चालत आलेली आहे. आणि आपल्याला भगवान भगवद्गीतेला मागायचं आहे, भगवद्गीतेकडून आपल्याला मागता आलं पाहिजे. जयंती आपण साजरा करतो, उत्सव आपण साजरे करतो, आपल्याला त्या ग्रंथामधून घेता येत नाही, आपल्याला त्या ग्रंथामधून मागता येत नाही. भगवद्गीतेमधून जर मागायचं असेल तर एक एक वाक्यामध्ये एका दमामध्ये सांगतो की तुम्हाला काय मागायचंय. भगवद्गीतेला शरण जा आणि शरण गेल्यानंतर तुम्हाला पहिल्या अध्यायामध्ये विषाद योग सापडेल. विषाद योग म्हणजे दुःखितांचा योग, दुःख झालेल्यांचा योग. विषादग्रस्त माणसं, अवसादग्रस्त माणसं, थकलेली माणसं ज्या ज्या ठिकाणी समाजामध्ये असतील त्या त्या ठिकाणी पहिल्या अध्यायातून भगवंताला आपल्याला मागायचं की माझ्या जीवनातला समग्र विषाद घालवून टाक, माझ्या जीवनातलं समग्र दुःख घालवून टाकव. दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला सांख्ययोग मागायचा आहे, भगवंताला ज्ञान मागायचंय. ए भगवंता, माझा विषाद गेलेला आहे, आता मला करिष्ये वचनम तो मी तुझ्या वचनाप्रमाणे वागायला तयार आहे, मला ज्ञान दे. माझी प्रार्थना आहे, विशिष्ट हम शादी मानता प्रपन्न, मी शिष्य व्हायला तयार आहे, तू ज्ञानदाता हो. तिसऱ्या अध्यायामधून आपल्याला कर्मयोग मागता आला पाहिजे की कर्म कसं करावं. ही धुरंधर मंडळी कर्म करताना एक बाजू राजकीय मंडळी राजकीय क्षेत्रामध्ये व्याप्त आहेत आणि एका बाजूला धर्म तिथंच त्याच पद्धतीनं त्यांनी जोपासलाय. या लोकांकडून कर्मयोग खऱ्या अर्थानं शिकण्यासारखं आहे की केलेलं कर्म मग ते भलेही गलिच्छ असेना, भलेही गलिच्छ असेना, शब्दाकडे लक्ष देऊ नका, पण भलेही क्रूर कर्म का असेना, परंतु ते कृष्ण अर्पण करण्याची बुद्धी त्यांच्यामध्ये आहे. आणि याला भगवंताच्या गीतेचा श्लोक साक्षी आहे की अपिचेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग, दुराचारी से भी दुराचारी अगर मुझे भजता है तो मैं उसकी सेवा स्वीकार करता हूँ. ये भगवान की वाणी है.
याच्याकरता आपल्याला परमात्म्याला कर्मयोग मागता आला पाहिजे की माझ्या कर्मांना सुगंधाचा, चंदनाचा सुगंध येऊ दे. मी जे कर्म करतोय त्या कर्माला तू वाली हो, त्या कर्माचा तू रक्षिता हो, आणि मग त्याचं फळ खूप सुंदर रीतीने येणार आहे, त्याचं फळ खूप सुंदर रीतीने आपल्याला भेटणार आहे. चौथ्या अध्यायातून आपल्याला ज्ञान कर्म संन्यास योग, ज्ञान दृष्टीनं आपल्याला कर्म संन्यास कर्म मागता आलं पाहिजे. पाचव्या अध्यायातून कर्मातून संन्यास कसा घ्यायचा, लिप्त कसं व्हायचं, आता तीन दिवस सोडून इथं कसं राहायचं आणि किती परमात्म्याला द्यायचं, हे आपल्याला कर्म संन्यास योगातून शिकता आलं पाहिजे. आत्मसंयम शिकता आला पाहिजे. कुठं मीठ कमी, ती तेलकट कमी आहे, कुठं मिरची कमी आहे, तरी आपण शंका कुशंका न करता, तक्रार न करता आपण इथं राहिलं राहता आलं पाहिजे. ज्ञान विज्ञान योग असे बरेचसे जेवढे अठरा अध्यायातले योग आहेत त्या अध्यायामधून आपल्याला शिकता येईल. आणि शिकता आल्यानंतर आपण त्या द्वारकानाथाला प्रार्थना करू शकतो. द्वारिकाणो नाथ मारो राजा रण छोड छे, एने मने माया लगाडी रे, तमे मने माया लगाडी मारा वाला, तमे मने माया लगाडी मारा वाला, एने मने माया लगाडी रे, एने मने माया लगाडी रे, द्वारकानो नाथ मारो राजा रण छोड छे, एने मने माया लगाडी रे. तो द्वारकानाथ तुमच्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. एवढी भगवद्गीतेची प्रचंड ताकद आहे, प्रचंड ताकद आहे. त्या भगवद्गीतेला जेव्हा तुम्ही मागाल तेव्हा तुम्हाला दिसून येईल. आणि मागितल्याने भेटत असतं. विश्वरूप मागितलं अर्जुनाने, ददामी ते दिव्य चक्षु देवा मला दे. हे मागणं आपल्याला जमलं पाहिजे. ज्या पद्धतीनं ही संयोजक मंडळी सगळीच आपण त्यांच्या पाठीमागून मागत आहोत, हे मागणं आपल्याला जमलं पाहिजे. आणि तेच मागणं वारंवार आपल्याला दोहरावं लागतं. आठशे वर्षापूर्वीचं ज्ञानेश्वरांचं मागणं आपल्याला दोहरावं लागतं, त्याच्यानंतरही बऱ्याचशा संतांनी मागितलेले ते मागणं आपल्याला दोहरावं लागतं. आपलं मागणं कुठं आहे इतिहासाने नमूद करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला ते मागणं जमलं पाहिजे. म्हणून ईश्वराला प्रार्थना करा, हे ईश्वरा तू सगळ्यांना चांगली बुद्धी आणि आरोग्य दे. आपल्याला लढायचं नाहीये त्यांच्याशी, भलेही बऱ्याच वेळा हा लढा शब्द त्याच्यामध्ये वापरण्यात आला, पण आपल्याला लढायचं नाहीये. आपल्याला प्रेमपूर्वक ती गोष्ट हासिल करायची, प्रेमपूर्वक ती गोष्ट आपल्याला मागायची आहे की बाबांनो हे आमचं आहे, आम्हाला तुम्ही दिलं पाहिजे. याच्यावरती बळजबरीनं तुम्ही बांडगुळ होण्याचा प्रयत्न करू नका. बांडगुळाला कुठलंच फळ लागत नसतं. झाडाच्या फळाची चव चाखायची असेल तर त्याला खोडं ही तितकी मजबूत असावी लागतात. आठशे वर्षाचा इतिहास याच्या पाठीमागं आहे. आणि यांना याच्याही पलीकडे जा, त्या त्रेतायुगामध्ये गेल्यानंतर हे भरूच जे आहे ते भृगु ऋषीचं गाव आहे, भृगु कच्छ. भृगु कच्छ म्हणजे काय? तो भृगु ऋषी, ब्रह्म्याची जी दहा पुत्र होती त्याच्यामधला भृगु ऋषी. हा भृगु ऋषी म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूंचे चुलते.
ज्यांनी श्री दत्तात्रय प्रभू Dattatrey Kavch तयार केलं, या भृगु ऋषींच्या मार्फत तयार झालेले. मला वाटतं त्या दत्तात्रय कवचाचा जन्म सुद्धा याच ठिकाणी झाला असेल, वाटायला काही हरकत नाहीये. आपण कल्पना करण्यामध्ये आपल्याला जिथपर्यंत उंची गाठता येईल तिथपर्यंत जाऊ शकतो. म्हणून ही भूमी पवित्र संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये म्लेंछ असो, कुठल्याही समाजाची लोक असो, आपल्याला दुष्प्रवृत्तीच्या माणसांना समाप्त करायचं आहे. भगवान गोपाल कृष्णाला त्या वेळेस जी भगवद्गीतेची खऱ्या अर्थानं आवश्यकता लाभलेली आहे ती ह्याच कारणानं छोटे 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 राय मंडळ एक विभाजित झालेले होते, ते आता कुठेतरी संपून एकनिष्ठ ईश्वर भारताचं राज्य तयार झालं पाहिजे. आणि बघा, गीता ही व्यक्तिशः अर्जुनासाठी नाहीये. फक्त गीतेमध्ये तुम्ही डोकावाल तर तुम्हाला सापडेल गीता ही अर्जुनासाठी नाही. बऱ्याच ठिकाणी अर्जुन शब्द आला, बऱ्याच ठिकाणी गुडाकेश शब्द आला, बऱ्याच ठिकाणी पार्थ शब्द आला, पण सगळ्यात जास्त शब्द आला असेल तर तो म्हणजे भारत. म्हणजे गीता ही भारताला उद्देशून आहे, ती भारतीयांनी स्वीकार केली पाहिजे, स्वीकार केली पाहिजे. ही गीतेची महती आहे. म्हणून गीतेचा जो प्रवास आहे तो प्रवास नीट लक्षात घ्या. विषादापासून सुरू झालेला प्रवास प्रसादापर्यंत पोहोचतो. प्रसादापर्यंत आपल्याला जायचं आहे, तत्प्रसादान्मयाच्युत. आणि शेवट नक्कीच गोड होणार आहे, शेवट नक्कीच गोड होणार आहे. नरसिंह मेहतांची ही जन्मभूमी, नरसिंह मेहताची हुंडी तारलेली या ठिकाणी खूप जुनी परंपरा आहे. संतांची परंपरा या ठिकाणी गुजरातनं खऱ्या अर्थानं जपलेली आहे आणि तीच परंपरा आपल्या ह्या साधकांमध्ये दिसतीये. साधकांमध्ये समग्र साधकांमध्ये कालपासून आल्यापासून आम्ही बघतोय इतका सेवाभाव, इतका प्रचंड सेवाभाव. फक्त झाडी गोंडवाडा हा जर प्रादेशिक भाग जर सोडला तर मला वाटतं स्वामींना आणणारी माणसं हीच असली पाहिजे, हीच असली पाहिजे. स्वामींची प्रेमाने वाट पाहणारी माणसं सुद्धा हीच आली असली पाहिजे. झाडी गोंडवाडा हा प्रादेशिक भाग सोडा, पण माणसं तीच आहे. याच माणसांमध्ये स्वामींनी सगळ्यात पहिल्यांदा सूत्र रोपलेलं आहे, रोवलेलं आहे, पेरलेलं आहे. हे सूत्र किती मोठ्या प्रमाणात उगवून आले, याचा विकास प्रचंड महावृक्षाच्या रूपामध्ये झालेला आहे. हे खरंच निहाळण्यासारखं आहे. आणि दादा, ही जरी मनाने परिस्थितीनं दुर्बल असलेली माणसं असू द्या, मनाने खूप सक्षम आहे, मनाने खूप सक्षम आहे. आज संतांच्या ठिकाणी त्यांचा दिसलेला भाव, असलेला भाव जर बघितला तर याच्यापेक्षा दास्यमोचक कुठला असू शकत नाही, याच्यापेक्षा मोठं दास्य कुठलं असू शकत नाही. आणि जर आज संतत्वाच्या ठिकाणी, चतुसाधनाच्या ठिकाणी एवढी त्यांची प्रचंड आवडी आहे, स्वामींच्या वेळेस किती प्रचंड प्रमाणे ते बसले असतील, किती जोशाने ते स्वामींना अपेक्षित असतील, उपेक्ष इच्छित असतील. खऱ्या अर्थानं त्यांची सेवा ही स्वीकार लक्षात घेण्यासारखी आहे.
किती मोठं विमान असू द्या, किती मोठं विमान असू द्या, हजारो करोड रुपयाचं असू द्या, पण त्याला उतरायला जागा लागते. सगळी आयोजक मंडळींनी ही केलेली तयारी या पार्श्वभूमीवरती अमृताचं रूप घेऊ राहिली. ही खरी स्तुत्य बाब आहे, हीच खरी स्तुत्य बाब आहे की ह्या लोकांनी आपल्याला जागा दिली आणि ती जागा नुसती पटांगणात जागा देऊन दिली नसून ही जागा त्यांनी त्यांच्या हृदयामध्ये दिलेली आहे, हृदयामध्ये दिलेली आहे. आणि हृदयामध्ये परमात्मा वसत असतो हा त्यांच्या वागण्यातून, चालण्या बोलण्यातून आपल्याला भाव दिसत आहे. किती प्रचंड त्यांचं समर्पण आहे, समर्पण आहे. आणि हीच खऱ्या अर्थानं या चेहऱ्यांच्या पाठीमागची ताकद आहे. ही ताकद आपल्याला लक्षात घेण्यासारखी आहे. नरसिंह मेहतांनी आपल्या कवनामध्ये म्हटलेलं आहे की वैष्णव जन तो तेने कहिये जो पीर पराई जाने रे, पर दुःख उपकार कहे जो मन अभिमान न आवे आने दे. तो मनाला अभिमान न येता, अभिमान कुठल्याही पद्धतीनं ती माणसं स्वतःच्या कपड्यांवरती लक्ष देत नाही, स्वतःच्या शरीरावरती लक्ष देत नाही, फक्त ती अविरतपणे ईश्वराच्या सन्निधाना ईश्वराच्या सन्निधानामध्ये असलेल्या साधकांसाठी झटत आहे. ही सुप्त ताकद ही खूप स्तुत्य बाब आहे, ही लक्षात घेण्यासारखी आहे. आणि गीता प्रसाद तर शिकवते, पण प्रसाद ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आला, प्रसन्नता ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आली, तो माणूस भगवंताच्या पायथ्याला बसत असतो, पायथ्याला बसत असतो. तो त्याचा दुर्योधन केव्हाच मरून जातो, त्याच्या जीवनातला दुर्योधन हा केव्हाच मरून जात असतो. आणि हे सगळे अर्जुन आहे, सगळे अर्जुन आहे. यांच्या हातामध्ये, प्रत्येकाच्या हातामध्ये काही ना काहीतरी शस्त्र आहे, काही ना काहीतरी सेवेचं शस्त्र घेऊन ही माणसं लढत आहे. ज्याला खूप सुंदर बोलता येतं त्याला गीता कळली असेल अथवा न कळली असेल, हा भाग निराळा आहे. पण हे यांनी जे सेवेचं शस्त्र हातामध्ये घेतलेलं आहे, यांच्या नसा नसामध्ये गीता खऱ्या अर्थानं भिनली आहे, खऱ्या अर्थानं भिनली आहे. धरून आणि आज सकाळी अण्णांचं थोडंसं मला वाटतं स्वामींनी खऱ्या अर्थानं तुमचं रुदन ऐकलेलं आहे आणि भगवान गोपाल कृष्णाच्या रूपाने ही जनता जनार्दन तुम्हाला आशीर्वाद द्यायसाठी आलेली की बाबांना तुम्ही पाठीमागं हटू नका, तुमचं घेतलेलं व्रत सोडू नका, तुमच्या पाठीमागं आम्ही आहोत. आज पंडाल भरलेला आहे, उद्या या ठिकाणी मुंगीसारखी माणसं असतील, जागा नसणार, जागा नसणार. आणि त्यावेळेस तो विशाल जनसमुदाय बघून तुम्हाला आरक्षण काय, रक्षण काय आणि मोक्षाचं अभिवादन काय ते सुद्धा तुम्हाला भेटू शकतं. यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमं मम. आपण सगळी साधकं तिथपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. भगवंताचा वाडा तर सहज रीतीने आपल्याला प्राप्त होणार आहे, परंतु ईश्वराच्या सुद्धा मोक्षधामापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आपली आहे. बंधूंनो, शास्त्र आणि शस्त्र धर्म नीट समजून घ्या. स्वधर्मे निधनम श्रेय. अर्जुनाला जी गोष्ट भगवंताला सांगायची की बाबांनो, स्वतःच्या धर्मामध्ये मेलेलं कधीही बरं, स्वतःच्या धर्माला रक्षण करता करता शिरच्छेद झाला तरी बरं, पण दुसऱ्याचा धर्म भयावह आहे. आपला धर्म आपल्याला मुळातून रोवायचा आहे. आणि पंधराव्या अध्यायात म्हटल्याप्रमाणे ऊर्ध्वमूलम मदशाख, त्याची मुळं आपल्याला वरपर्यंत बघायची आहे. आपल्या शाखा जरी खालपर्यंत असतील पण आपला प्रवास त्या अनंतापर्यंत आपल्याला सर्वांना साधायचा आहे. मला दिलेल्या सेवेबद्दल आपला ऋणी आहे. आदरणीय बाबांनी सूचना केल्याप्रमाणे या ठिकाणी दोन शब्द बोललो असेल. अधिकरणासमोर अधिकृती झाली त्याबद्दल क्षमा मागतो. दंडवत प्रणाम.